प्रमाणे याही वर्षी आमच्या गावात सप्ताहाचा कार्यक्रम होत आहे आणि त्या कार्यक्रमासाठी कार्यक्रमासाठी आता मी चालू आहे. तर मित्रांनो, आमच्या इकडचा सप्ताह कसा होतोय या तुम्हाला मी या व्हिडिओमार्फत दाखवील, ते तुम्ही बघायचं. बघा सप्ताहाचं तुम्हाला डिटेल या साईडला तो पाहते रे. चला मित्रांनो, सप्त्याच्या रोज अपडेट मी टाकत जाईल. तुम्ही मला या व्हिडिओमध्ये बनवून राहा. नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर पण करा. चला मग हरिपाठ चालू होत आहे, पूर्ण डेट व्हिडिओ तुम्हाला टाकून अपलोड करतो. चला मग.
मोक्षरती अनाबाजविना कला ज्ञानदेव गोडे हरे मुखे म्हणा हरे ज्ञानदेवा मनेच गुणे गाणे हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा सूर्यप्रकाशाचा ज्ञानदेवा ज्ञानदेवा
कपडे घातले नाही ना मी मग.
बनून भिकारी चमत्कार केला, बनून भिकारी चमत्कार केला, नमस्कार त्याला.
कोणी उभं राहणार नाही, सर्व खाली बसायचे.
संकटात जे जे मागती निवारा, निवारा, दुखी माणसांना द्या देऊनी सहारा, निमिषात त्यांचा कायाकल्प केला. सेवा करीला, सेवा करीला.
शिर्डीचे साईबाबा त्या द्वारकामाई गजरत असताना रोग्याचा आवाज आला.
या दुःखातून सावरा बाबा, या संकटातून काढा बाबा.
दुःख असलेला,
बनून भिकारी चमत्कार केला, बनून भिकारी चमत्कार केला, नमस्कार त्याला.
आजाराने त्रस्त झालेला रोगी बाबांच्या दरबारात येत आहे.
बाबा बघताच रोगी एका ठिकाणी येऊन पडला. बाबा त्रस्त झाला, आगाची लाई होते बाबा, आग येते बाबा, आगाची आग सुटली बाबा. बाबा अन्न पोटामध्ये जात नाही बाबा, मृत्यूशी झुंज देते बाबा. सबका माल आवाज सबका मालिक शिर्डीच्या साईबाबाच्या दर्शनासाठी आलेला तो रोगी मात्र साईबाबाच्या समोर येऊन पडतो आणि बाबाने चमत्कार दाखवला. त्या रोग्यावरती आपल्या हाताने चमत्कार दाखवला आणि त्या रोग्यावरती काठी फिरवली आणि बघतो तर काय चमत्कार झाला. आवाज साई बाबा की सांगलो. आणि अशा पद्धतीने दर्शन या ठिकाणी बघायला मिळाले. सबका मालिक. अशा पद्धतीने रोग्याला या ठिकाणी साईबाबांनी बरं केलेलं आहे. एक थोडक्यात आज पहिला दिवस असल्या कारणाने आपण थोडक्यात चलचित्र दाखवण्याचा प्रयत्न. एकदा आवाज द्यायचे सर्वांनी. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्मलिंग श्री सच्चिदानंद स्वरूप सद्गुरु साईनाथ महाराज की, साई बाबा की.
दादा लास्ट आहे का? इथं आंध्र आंध्र वाटतंय.
कुठे गेले बघ.
समचरण सरोजम.
तरले तर ते कसं वाटतंय, कसं छान वाटतं. ते आपल्या खालच्या कोकणात हे गाणं म्हटलं जातं, इकडं ऐकणे माहित नाही. महाराज असतात खाली, त्यांना माहिती असतं. असं काही कोणी छान केलं की खालच्या कोकणात नम्रत भाऊ गाणं बोलतात आपलं. नम्रतच ना, धनराज, धनाचा राज. धनराज भाऊ, आपल्या खालच्या कोकणात समाजात एक गाणं बोललं जातं. और सोल कुणी गजी तुझं केलं ग, केलं केलं माझ्या लोकांनी केलं ग. इकडे नाही ना तसं काय नाही बोलत काय, इकडे वेगळं असेल काय तर असं काय तर या समजून असं वाटतं हाल काढूच नाही. विषय काय होता?